नमस्कार, मी स्वप्नील गरड, महाराष्ट्र माझामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शको, आज 23 ऑगस्ट शुक्रवार, सकाळच्या 6:30 वाजलेले आहेत. आत्ताच हाता आलेल्या अपडेटनुसार आपण उजनी धरणाच्या पाण्याच्या पातळीविषयी माहिती घेऊया. दर्शको, काल आपण पाहिलंच, उजनी धरणामधून मुख्य कॅनलमध्ये 2000 क्युसेक पाण्याचा विसर्ग होत होता. काल दुपारी 12 वाजता त्यामध्ये 400 क्युसेकची घट होऊन काल दुपारी 12 वाजल्यापासून उजनी धरणामधून मुख्य कॅनलमध्ये 1800 क्युसेकचा विसर्ग होत होता. त्याचबरोबर मध्ये पुन्हा एकदा 100 क्युसेकची घट होऊन काल संध्याकाळी 8 वाजल्यापासून उजनी धरणामधून मुख्य कॅनलमध्ये 1700 क्युसेकचा विसर्ग होतोय. आता आपण आलेल्या अपडेटविषयी अधिक माहिती जाणून घ्यायचा प्रयत्न करूया. काल दिवसभर सोलापूर जिल्हा व आसपासच्या परिसरात 6.1 मिलीमीटर एवढ्या पावसाची नोंद झालेली असून आज तागायत 382.5 मिलीमीटर पाऊस सोलापूर जिल्हा व आसपासच्या परिसरात झालेला आहे. त्याचबरोबर उजनी धरण व परिसरात मात्र कालच्या दिवसभरात अत्यल्प पावसाची नोंद झालेली आहे. आत्ताच हाती आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणामध्ये एकूण पाणीसाठा हा 119.86 TMC झालेला असून त्यापैकी 56.20 TMC पाणीसाठा हा उपयुक्त पाणीसाठा आहे. आज सकाळी 6:30 वाजता उजनी धरणाची पाण्याची पातळी ही 104.91% एवढी झालेली होती. त्याचबरोबर आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार 5787 क्युसेक एवढ्या पाण्याची आवक दौंड येथून उजनी धरणामध्ये होते. उजनी धरणामधून सीनामाडा डाव्या कालव्यामध्ये 210 क्युसेकचा विसर्ग होत असून दहेगाव उपसा सिंचन योजनेमध्येही 80 क्युसेकचा विसर्ग होतोय. त्याचबरोबर बोगद्यामधून 200 क्युसेकचा विसर्ग होत असून आत्ताच हाती दिलेल्या माहितीनुसार मुख्य कॅनलमध्येही 1700 क्युसेकचा विसर्ग होतोय. त्याचबरोबर उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये येणारा 5000 क्युसेकचा विसर्गही कायम असून एकूण उजनी धरणामधून जे काही भीमा नदीच्या पात्रात पाणी सोडण्यात येते ते 6600 क्युसेक एवढं आहे. हो, आम्ही तुम्हाला काल सांगितल्याप्रमाणेच काल सोलापूर जिल्ह्यातील बऱ्याच ठिकाणी ढगाळ वातावरण होतं. सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर, मंगळवेढा, मोहोळ या तालुक्यातील काही गावांमध्ये पावसाने हजेरी लावली होती. पंढरपूर शहरातही काल संध्याकाळी 5:30 वाजल्यानंतर पावसाने हजेरी लावलेली होती. दर्शको, या उजनी धरणाचे अपडेट आम्ही तुम्हाला वेळच्या वेळी देतच असतो. या अशाच अचूक, विश्वसनीय व वेळच्या वेळी उजनी धरणाचे अपडेट मिळवण्यासाठी तुम्ही पाहत राहा Maharashtra Maza News.